यशवंतराव चव्हाण स्मृती समितीचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक स्वर्गीय भगवानरावजी लोमटे स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार यावर्षी छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ साहित्यिक व अभ्यासक माननीय डॉक्टर श्री वासुदेव मुलाटे यांना ज्येष्ठ विचारवंत व अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद, पुणे येथील डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी बीडचे माजी आमदार श्री राजेंद्र जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावर संस्थेचे सचिव श्री दगडू लोमटे व माजी प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व भगवानराव लोमटे बापू यांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह समितीचे प्रमुख पदाधिकारी श्री सतीश नाना लोमटे यांच्या हस्ते पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्यास आद्यकवी मुकुंदराज सभागृह, अंबाजोगाई शहरातील विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, विचारवंत व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेष अतिथी माननीय डॉक्टर रावसाहेब कसबे, प्रौढ विचारवंत व अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद, पुणे.
Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
प्रमुख अतिथी माननीय राजेंद्रजी जगताप साहेब, माजी आमदार बीड. आजच्या कार्यक्रमाचे पुरस्काराचे मानकरी माननीय डॉक्टर वासुदेव मुलाटे साहेब, ज्येष्ठ लेखक, साहित्यिक, छत्रपती संभाजीनगर. यशवंतराव चव्हाण स्मृती समितीचे सचिव सन्माननीय दगडूदादा लोमटे, या समितीचे उपाध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे सर. दीपप्रज्वलनासाठी आपणा सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येते की आपण दीपप्रज्वलन करावं. माननीय रावसाहेब कसबे साहेब, माननीय डॉक्टर वासुदेव मुलाटे सर, माननीय राजेंद्रजी जगताप साहेब, समितीचे उपाध्यक्ष माननीय कमलाकर कांबळे सर, समितीचे सचिव सन्माननीय दगडूदादा लोमटे.
मान्यवरांचं स्वागत डॉक्टर रावसाहेब कसबे, थोर विचारवंत व अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद, पुणे यांचा सत्कार करण्यासाठी मी समितीचे कोषाध्यक्ष माननीय श्री सतीशजी लोमटे साहेब यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना यशवंतराव चव्हाण यांची प्रतिमा, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावे. माननीय डॉक्टर रावसाहेब कसबे यांचा सत्कार समितीचे उपाध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक तसेच अध्यक्ष, पुणे येथे झालेल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्षपद भूषवलेले सन्माननीय डॉक्टर रावसाहेब कसबे साहेब. समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय सतीशजी लोमटे साहेब यांच्या हस्ते हा सत्कार केला. माननीय राजेंद्रजी जगताप साहेब यांचं स्वागत व सत्कार सन्माननीय सतीशजी लोमटे साहेब, कोषाध्यक्ष, स्मृती समिती अंबाजोगाई. आजच्या कार्यक्रमाचे पुरस्काराचे मानकरी माननीय डॉक्टर वासुदेव मुलाटे साहेब, माननीय वासुदेव मुलाटे साहेब. PhD मिळवली आहे. उच्च शिक्षणामधील विद्या वाचस्पती ही सर्वोच्च पदवी आहे. ही पदवी मिळाल्यानंतर डॉक्टर ऋषिकेश बाळासाहेब लोमटे यांचं मनपूर्वक अभिनंदन. महाविद्यालय परभणी या ठिकाणी यांना प्रवेश मिळालेला आहे. दोघांचेही मनापासून अभिनंदन.
यशवंतराव चव्हाण स्मृती समिती अंबाजोगाई आयोजित भगवानरावजी लोमटे स्मृती राज्य पुरस्कार 2025. मानपत्र. प्रति डॉक्टर वासुदेव मुलाटे. सस्नेह नमस्कार.
आद्यकवी मुकुंदराज, पासोडीकार सर्वज्ञ दासोपंत आणि तेजस्वी स्वातंत्र्यसेनानी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या अंबाजोगाई शहर आणि परिसरात आपल्या विचाराने आणि कर्तृत्वाने उत्तुंग शिखर गाठलेले व्यक्तिमत्व आणि ज्यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये अतिशय अमूल्य असे योगदान दिले, त्या स्वर्गवासी भगवानरावजी लोमटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा 13वा पुरस्कार आज आपणास प्रदान केला जात आहे. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या आपण आधी प्राध्यापक म्हणून, त्याचवेळी लेखक म्हणून आणि नंतर ग्रामीण साहित्याच्या चळवळीच्या अनवट वाटेचं राजमार्गामध्ये रूपांतर करणारे अग्रणी म्हणून बजावलेली भूमिका मागच्या तब्बल अर्धशतकाच्या प्रदीर्घ पटावर स्वतःची लख्ख अशी मुद्रा उमटवणारी आहे.
पुरस्कार माननीय श्री यशवंतरावजी गडाख साहेबांना दिला होता.
कथा, कादंबरी, समीक्षा आणि एकूणच ललित साहित्याच्या सर्वच प्रकारात आपण दिलेलं योगदान अतिशय असामान्य स्वरूपाचं आहे.
त्या पहिल्या पुरस्काराच्या माननीय पंडित नाथराव उपस्थितीत देण्यात आला होता.
गंभीर लेखक, सजग समीक्षक आणि विशेषतः पुण्या मुंबईसारख्या महाशहरांपासून आणि कथित अभिजन लेखकांच्या कोंडाळ्यापासून दूर आणि लक्षणीय वेगळा असा ग्रामीण साहित्याचा एक सशक्त परिवर्तनवादी प्रवाह वाहता करून देणारे अध्वर्यू म्हणून आपण वेचलेले श्रम आणि त्या श्रमांची फलश्रुती अतिशय उल्लेखनीय महत्त्वाची ठरलेली आहे.
आज त्यांनाच हा पुरस्कार
आपण स्वतः प्रकाशन संस्था स्थापन करून अनेक नव्या आणि चांगलं लिहू पाहणाऱ्या लेखकांना सकस साहित्याच्या दालनात सन्मानाने प्रतिष्ठापित केलं आहे. आपल्या या सगळ्या प्रवासात आपण वेळोवेळी घेतलेल्या भूमिका नवलेखकांच्या आणि एकंदरीतच समाजाच्या जाणीव उन्नतीच्या संदर्भाने अत्यंत उपकारक ठरतील अशाच आहेत. पारंपरिकपणे शोषित असलेल्या गावखेड्यातल्या सामान्य श्रमजीवी माणसांच्या आणि ती माणसं जिथून येतात त्या विशाल कष्टकरी समूहाच्या व्यथावेदनांना आपण अतिशय संवेदनशीलतेने साहित्याच्या ऐरणीवर आणून ठेवलं आहे. ग्रामीण साहित्याच्या बरोबरीनेच दलित साहित्य हाही आपल्या आस्थेचा प्रदेश राहिलेला आहे, ही मुद्दाम नमूद करावी अशीच गोष्ट आहे. आपल्या या समग्र कार्याची आणि विपुल लेखनाची रास्त दखल म्हणून आजवर आपल्याला अनेकानेक पुरस्कारांनी सन्मानित केले गेले आहे. आपल्या प्रकाशन संस्थेलाही आजवर अनेक महत्त्वाचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. एकूणच मराठी साहित्यामध्ये भुईशी खोलवर नातं सांगणारी जी बीजारोपणे आपण केली आहेत ती फक्त मराठवाड्यालाच नव्हे तर सबंध महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशीच आहेत. अनेकदा अभ्यासक्रमातूनही आपलं साहित्य वाचकांच्या आणि अभ्यासकांच्या समोर आलेलं आहे. विद्रोही साहित्य संमेलनासकट अनेक महत्त्वाच्या साहित्य संमेलनांच्या अध्यक्षपदांवरून आपण केलेलं चिंतन अतिशय मूलगामी स्वरूपाचं आणि मार्गदर्शक ठरेल असं आहे.
व वासुदेव मुलाटे साहेब यांच्या उपस्थितीत देण्यात आला होता.
स्वर्गवासी भगवानरावजी लोमटे आणि आपल्या दरम्यानचे कौटुंबिक व व्यक्तिगत मैत्र आणि त्यातला अकृत्रिम स्नेहभाव आपण दोघांनीही नेहमीच अंतरीच्या जिव्हाळ्याने जपलेला आणि उत्तरोत्तर दृढ केलेला होता.
आज त्यांनाच हा पुरस्कार देण्यात येताना समितीला आनंद होत आहे.
या सबंध पार्श्वभूमीवर आज भगवानरावजी लोमटे स्मृती राज्य पुरस्काराने सन्मानित करून हे सन्मानपत्र आपणास बहाल करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. श्री दगडू लोमटे, सचिव, यशवंतराव चव्हाण स्मृती समिती, अंबाजोगाई.
समोर सर, एक मिनिट. Okay sir.
धन्यवाद सर.